एक्केचाळीस दिवसाची सेवा करायची आहे. आपल्याला ही सेवा करत असताना सुरुवात पती पत्नी जर दररोज बसून जर सेवा केली तर अतिउत्तम. समजा आता पतीला आणि वेळ नसेल, बसू शकत नसेल आणि त्यांना संतान पर प्राप्ती हवी असेल तर पहिल्या दिवशी तर जोडप्या दोघांनी बसून आपल्याला ही सेवा करायची आहे आणि पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि आपण एक्केचाळीस दिवसाचा दिवसासाठी ही सेवा करतोय म्हणून तुमचं नाव गोत्र सांगून तुमची इच्छा संतान प्राप्तीसाठी ही सेवा करायचं आहे म्हणून भगवान श्रीहरी म्हणजे बालकृष्णाच्या मूर्तीवर ही सेवा आपल्याला करायची आहे एक्केचाळीस दिवसाची. मग सुरुवात आपल्याला जर एक्केचाळीस दिवसाची संकल्प पहिल्याच दिवशी करायचा आहे आणि दररोज संकल्प करायची गरज नाही. समजा आता पतीला वेळ नसेल तर पहिल्या दिवशी तर आवर्जून पती पत्नी जोडप्यानेच बसावं आणि दुसरे चाळीस दिवस जर नाही बसलं तरी पण चालेल, कारण का आपण हे पुत्रप्राप्तीसाठी करतोय. आणि दुसरं म्हणजे आपल्याला जर पिरियड येत असेल तर ह्या पिरियडमध्ये हे चार पाच दिवस स्किप करायचं आहे आणि एक्केचाळीस दिवस आपल्या बाकीचे कंप्लीट करायचे आहेत. आता ब्रह्मचर्याचे पालन म्हणजे आपण संतान प्राप्तीसाठी ही सेवा करतो तर ब्रह्मचर्याचे पालन करण्याची काही गरज नाही. आणि मग आपल्याला ह्या एक्केचाळीस दिवसामध्ये आपल्याला मांस मदिरा म्हणजे नॉनव्हेज वगैरे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. आणि तसेच आता आपल्याला काय करायचं काय, बालकृष्णाची एक मूर्त मूर्ती तर आपल्या घरामध्ये असतेच, बालकृष्ण आपल्या देवघरामध्ये असतोच, तर नसेल तर तुम्ही ते आवर्जून घेऊन यावे आणि बालकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असायलाच हवी. मग आप ते बालकृष्णाची मूर्ती एका तामणाच्या ताटामध्ये घ्यायची आहे आणि गळती बघा आपण अभिषेक करतो भगवान शंकराच्या पिंडीवर, तसली एक गळती घ्यायची आहे आणि अभिषेक करायचा आहे. <clears throat> अभिषेक करताना आपल्याला श्रीसुक्त हा श्रीसुक्त सोळा वेळेस म्हणायचा आहे. श्रीसुक्त सोळा वेळेस पाठ झाल्याच्या नंतर आपल्याला एक वेळेस नाही नाही सॉरी सोळा वेळेस पुरुषसुक्त म्हणायचं आहे. सोळा वेळेस पुरुषसुक्त म्हणायचं आहे. श्रीसुक्त फक्त एकच वेळेस म्हणायचं आहे. तर आपल्याला सोळा वेळेस पुरुषसुक्त, एक वेळेस श्रीसुक्त आणि एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा गोपाळ संतान प्राप्ती मंत्र हे आपल्या नित्यसेवेमध्ये तुम्हाला भेटून जाईल. हा मंत्र आपल्याला एक माळ जरूर करायचा आहे. गोपाल संतान प्राप्ती मंत्र नित्यसेवामध्ये आहे, नसेल तर मग तुम्ही गुगलवर सर्च करू शकता.
तर ह्या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळेस म्हणायचं आहे आणि आपली गळती भगवान बालकृष्णाच्या मूर्तीवर गळती चालूच ठेवायची आहे, अभिषेक चालूच ठेवायचा आहे. मग ही ही सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला ते तीर्थ दोघांनी पती पत्नींनी अर्धा अर्ध घ्यायचं आहे, दुसऱ्यांना कुणाला द्यायचं नाही. ते संतान प्राप्तीसाठी तीर्थ आहे आणि आपल्याला संतान प्राप्ती व्हावं म्हणून ते तीर्थ घेत आहो. आणि संकल्प करताना सुद्धा आपल्याला संतान प्राप्ती व्हावं म्हणूनच संकल्प करायचा असतो, म्हणून ते तीर्थ पती पत्नीने घ्यायचा असतो. समजा आता पती पहिल्या दिवशी बसले आणि दुसऱ्या दिवशी नाही बसले, पत्नीनेच ते अभिषेक केलेला असतं, तर ते पत्नीने पती नाही बसलं तरी पण ते तीर्थ पतीला द्यायचंच आहे आणि ते दोघांनी मिळूनच घरामध्ये आपल्याला ते तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संतान प्राप्ती होणार म्हणजे हंड्रेड पर्सेंट तुम्हाला रिझल्ट येईल. पण तुम्ही ह्याच सेवेबराबर अजून तुमची जे काही मेडिकलच्या ज्या काही ट्रीटमेंट आहेत ते डॉक्टरी ट्रीटमेंट ते चालूच ठेवायचं आहे आणि ही सेवा पण तुम्हाला चालूच ठेवायची आहे. नाहीतर मग तुम्ही सेवा करून मग दवाखाने ट्रीटमेंट नाही केले तर तुम्हाला दोघांचं पण रिझल्ट आप आपल्याला येतं. जसं दवा आणि दुवा ह्या दोघांचा जर मिळून झालं तर पुत्रप्राप्तीसाठी कोणतेही अडथळे येणार नाहीत आणि तुमच्या मनासारखं पुत्रप्राप्ती होईल आणि तुमच्या म्हणजे आपल्या मन मुलं बघा चांगले मुलं व्हावं हे सुद्धा भगवंताची कृपा असते. तर ही छोटीशी माहिती मला शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. शुभ दिवस जावो. धन्यवाद.